नेताजी भाऊ उभा. इकडे बघा. हा, घोषणा द्या.
सगळ्यांनी मला आम्हाला जी संधी दिली, जी साथ दिली, त्याबद्दल मी सगळ्यांचं आभार मानते. आणि खरंच आपण सगळे मिळून एक होऊन गावाचा जो विकास आहे, आता हेच आपलं ध्येय असणार आहे. आणि गावातल्या ज्या मूलभूत गरजा असतील किंवा महिला, सर सारखं म्हणतात की महिला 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 सबलीकरण जे असेल, सक्षमीकरण असेल, त्याच्याकडे आपण जास्त लक्ष देऊया आणि तो आपला एक उद्देश असं समजूया. आणि गावाचा विकास जेवढा करता येईल तेवढा एक वर्षामध्ये आपण सगळे मिळून करू. आणि मी सरांना सांग <laughs> हे करते, सगळ्यांचे साथ आणि आशीर्वाद आमच्यासोबत राहू द्यात की जेणेकरून आपण गावासाठी काहीतरी करू.
मित्रांनो.